मागणी करत होतात सरकारमध्ये असलं तरी काय या निर्यातीचा नेमका आता फायदा का होईल, कसं झालं?
तुम्ही बघितलं असेल, आज त्याचंच भांडवल करून ज्यांना काहीच करायचं नाही, कुठंतरी हवेत बार करायचा आणि त्याचंच ते भांडवल करायचं आणि पुढं जायचं, त्यांना त्या लोकांशी काही देणं घेणं नाही, शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही. पण ह्या भावना माझ्या राज्यातील नेत्यांनी केंद्राकडे पाठवल्या आणि नरेंद्रभाई मोदींनी तात्काळ निर्णय घेतला की जो कांदा आहे तो निर्यात करायचा. आणि तुम्ही बघितलं असेल, 24 तासामध्ये कांद्याचे भाव 500 रुपयानं वधारलेले आहेत. आणि म्हणून जो स्टोरेज केलेला कांदा आज ठिकाणी आहे, शेतकऱ्याच्या गोडाऊनमध्ये जो माल आहे, शेतकऱ्याच्या छपरामध्ये जो माल आहे कांदा, त्याला आज दुप्पट तिप्पट भाव आणि जो झालेलं नुकसान आहे तो मिळाल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, तो बाजारभाव त्याला मिळणार आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी कांद्याचे भाव पडले असताना त्यावेळेस अनुदान घोषित केलेलं आहे. जसं आचारसंहिता संपेल ते कांद्याचं अनुदानसुद्धा माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावरती तात्काळ जमा झालेलं दिसेल, ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
Thank you sir.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.